चौथीचा वर्ग चालू होता. गुरुजी विचारत होते, पुढं चालून तुम्ही काय होणार? आताची नवीन जनरेशन, नवीन पिढी खरंच हुशार. मग त्यातलं कोणतरी उठून सांगत होतं मी डॉक्टर होणार, कोणी उठून सांगत होतं मी वकील होणार, कोणी म्हणत होतं मी इंजिनियर होणार, कोणी म्हणायचं मी सी ए होणार. असं म्हणत म्हणत नंबर आला विजयवर. आणि विजयला विचारलं, तू मोठा झाल्यावर काय होणार? विजय म्हणला, मी मोठा उद्योगपती होणार. मी अगोदर छोट्या उद्योगानं सुरुवात करेन, त्याच्यामध्ये हळूहळू मी भांडवल वाढवेन, तर मी करोडोमध्ये नंतर खेळेन आणि मी कारमधून नाही फिरणार, मला फिरायला हेलिकॉप्टर असेल, हे माझं स्वप्न आहे, मी हेलिकॉप्टरमधून फिरणार. मग ते ऐकल्यावर गुरुजी म्हणाले, अरे एवढा निबंध सांगण्यापेक्षा एका वाक्यात सांगायचं, ज्याला विचारलं त्यानं फक्त एका वाक्यात सांगायचं. मग नंबर आला त्याच्या बाजूला बसलेली मुलगी अंजलीचा. मग अंजलीला विचारलं, तू काय होणार मोठी झाल्यावर? तिनं काही नाही सांगितलं, तिनं फक्त एका वाक्यात उत्तर दिलं. ती म्हणाली, या विजयची मी बायको होणार.